टीम के नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज नवे हवन कार्य बाबांचे सेवक राजेंद्र भाऊ म्हैसमारे, मुक्काम चितापूर यांच्या निवासस्थानी पार पडले. त्याच निमित्ताने भगवत कार्याच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीला शक्तिशाली भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. मानव धर्माचे संस्थापक, सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबांना सुद्धा प्रणाम. सर्व सेवकांची आई मातोश्री वाराणसी उपस्थित आहे. आईला सुद्धा या सेवकाचा नमस्कार. उपस्थित आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका आणि ज्यांच्या माध्यमातून या ठिकाणी हवन कार्य घडले, आमच्या मार्गदर्शिका कांताबाई हलवे, मुक्काम तितूर यांना सुद्धा आदरपूर्वक नमस्कार. उपस्थित सर्व सेवक सेविका, बालगोपाल सर्वांना एक साथ नमस्कार, नमस्कार, नमस्कार. बाबांनी दिलेली ही चर्चा बैठक प्रत्येक सेवक प्रत्येकाने आपापल्या विचारधारेने या ठिकाणी मार्गदर्शन केलेले आहे. सुंदर सुंदर असे या ठिकाणी मार्गदर्शन झाले, अनुभव झालेले आहे. सेवकांनी जास्तीत जास्त मार्गदर्शन तर बारा वर्षाच्या झालेल्या त्यागाबद्दल खरोखर सेवकांचं मन आणि आनंद की ज्या सेवकांघरी हवन कार्य घडलं, मी नाही केले, माझे मासिक हवन कार्य सुरू आहे. पत्नीला सांगितलं म्हणे आपले त्यागाचे कार्य सुरू आहे, म्हणे खर्रा तंबाखू सुपारी सर्व बंद ठेवा बेचाळीस दिवस. सेवकानं अशी जीत पकडली, बायकोले म्हणे मुले तंबाखू खाऊ दे नाही तर दोर घेतला हाती, हातच फाशी लागतो आणि लटकतो म्हणे घरी. मग सांगा त्याचे घडले का कार्य? दुसऱ्या सेवकानं आईने साबुदाणा भिजू टाकला, त्याला फेकून दिला घराच्या बाहेर. तोही म्हणे माये त्या कार्य मस्त साधले. मग घरी झगडा मचला आणि आपल्या आईला म्हणे मी त्याग करत आहोत, आपल्या बायको पोरासाठी करत आहोत, यासाठी त्याग करत नाही, बसाचा असेल बस विनंती नाही तर नको बसो. तोही म्हणे माये कार्य साधले. मी म्हणलो बाबा कमालच आहे बा. म्हणजे सेवक कार्य केले, कार्य साधले, हवन कार्य घडवलं, चर्चा बैठकीत मार्गदर्शन केलं, कार्य साधले म्हणून सांगितले, पण चूक का झाली ते नाही सांगितले. चुकीचे परिक्रम कोण भोगल? आम्ही भोगून का? जो सेवक चुकल त्याला त्या चुकीचे परिक्रम भोगावे लागतील. पण या गोष्टीचा सेवक विचार सेवक मात्र करत नाही, या गोष्टीचा विचार करत नाही. आता रमेश भाऊन मग अशी एक लहानशी गोष्ट काढली का मी एका दिवसाचे कार्य पाहिजे होते, तर आता एकाही दिवसाचे कार्य भेटते, एका दिवसाचे कार्य देणारे कार्यकर्ता तयार आहे.
सेवकानं एका दिवसाचे कार्य केले, मार्गदर्शकाच्या घरी गेला. मार्गदर्शकाने विचारणा केली, काकाजी म्हणे षष्टीचा हवन येत आहे, माझी इच्छा, माझ्या परिवाराची इच्छा आहे, कामाचे आम्हाला कार्य करायचे आहे. षष्टीच्या हवनाने एक दिवस बाकी आहे म्हणे, तसा ये. सेवकानं गाडी काढली आणि आदल्या दिवशी कार्यकर्त्याच्या घरी गेला. आदल्या दिवशी मार्गदर्शकाच्या घरी गेला, आदल्या दिवशी शब्द दिला आणि दुसऱ्या दिवशी प्रसादी केली आणि षष्टीचं हवन घडवलं. किती दिवसात झाले? एका दिवसात झाले ना. म्हणून एकाही दिवसाचे कार्य मार्गामध्ये चालू आहे, भेटते आणि सेवक करून राहिले. म्हणून हे बाबाच्या हयातीत नव्हतं, पण आम्ही सेवकांना आपल्या हयातीत घडवून दाखवलं. जे बाबांना नाही केलं, सेवकाचा शब्दच आहे का जे बाबांना नाही केलं ते आम्ही करून दाखवू. बाबा म्हणायचे की बाबा का सपना अधुरा और सेवक करेगा पुरा. आम्ही तर बाबाचे एक एक स्वप्न पूर्ण करून राहिलो. महात्यागी बाबा जुमदेवजीची विचारधारा होती, या मानव धर्माचा सेवक दुखी आणि गरीब कधी राहणार नाही. आम्ही दुखी तर नाही, गरीब तर राहिलो नाही, पण आम्ही दुखी आहोत आपल्या कर्मामुळे. आमचे कर्म चुकले तर आम्ही दुखी झाल्याशिवाय राहणार नाही. या गोष्टीचा विचार प्रत्येक सेवकाला करायचा आहे. बाबाचा शब्द होता की ये मार्ग पे चलने वाला सेवक सत्य से चलने वाला सेवक, या मार्गावर जो जरी सत्याला चालत असेल तर तो सेवक कधी मागे येत नाही. पण आज बाबांना सत्याचा मार्ग दाखवला, आम्ही सत्याची वाट सोडली, आता असत्याच्या मार्गाने चाललेलो आहोत. कुठे गेली मार्गाची दिशा? काय शिकवलं बाबांनी आम्हाला? काय करतो आम्ही? या गोष्टीचा विचार तरी सेवकाला आहे नाही. कारण कामी स्वार्थी झालो, काम झालं माझं आणि काय करू तुझं. या म्हणीला कुठं खोट नाही, या म्हणीला कुठंही खोट नाही. बाबांनी जे शिकवलं ते आम्ही कधीच केलं नाही. बाबांनी जे आम्हाला शिकवलं नाही आम्ही तेच करायला धावतो. कारण आम्ही आपल्या स्वतःच्या मर्जीचे झालो, स्वतःच्या मनाचे झालो. बाबांनी आम्हाला सुखी बनवलं, बाबांनी आम्हाला चा परिवार सुखी केला, आमचं जीवन सुखमय बनवलं. हेच आमच्यासाठी खूप मोठं काम झालं. म्हणून बाबा वेळोवेळी सेवकांना मार्गदर्शन करायची, या मानव धर्माचा सेवक सत्यवादी पाहिजे, कर्मयोगी पाहिजे, कर्मभोगी पाहिजे नाही. कर्मयोगी केव्हा म्हणून? जेव्हा आम्ही तत्व शब्द नियमाचं पालन करू, जेव्हा आम्ही बाबांनी दिलेल्या आचार विचाराने चालू, जेव्हा आम्ही बाबांनी दिलेल्या मार्गाकडे वळून, बाबाच्या विचाराकडे वळून, बाबाच्या आचाराने चालून, तेव्हा आमचं जीवन घडल. अन्यथा आम्ही पन्नास वर्ष कार्य करून तरी आमचं जीवन घडणार नाही. म्हणून बाबांनी असे असे उदाहरण दिलेले आहे मानव धर्मात, असे असे मार्गदर्शन केले, पायदळ चालून सेवकाला जागवण्याचं कार्य केलं ना. आमच्या जवळ आज मोटरसायकल आहे तरी आम्हाला वेळ नाही, आमच्याकडे कार आहे तरी आम्हाला वेळ नाही भगवत कार्यासाठी. तरी बाबा पैदल फिरले, कारण का बाबा रिकामे होते, बाबाला कोणतं काम नव्हतं, आपण बाबाचे नातेवाईक लागत होतो. बाबाने या गोष्टीचा नाही केला हो विचार. सर्व गोरगरिबांच्या हितासाठी झटले, दुःखी कष्टी लोकांना मानव धर्म दाखवला. परमात्मा एक मार्ग काय आहे हा महानत्यागी बाबा जुमदेवजीने सर्व सेवकांसमोर मांडला. सेवकाच्या अंधेरी दुनियेमध्ये तो एकच सूर्य उगवला, सेवकाच्या हितासाठी तो रात्र दिवस झुलला. अरे आदर्शाने देतो आम्हा, आम्ही त्याला परमेश्वराची जागा. कारण माझा एकटा महानत्यागी बाबा जुमदेवजी छत्तीस कोटी देवांना पुरला, छत्तीस कोटी देवांना पुरला. असे बाबाचे विचार होते. म्हणून प्रत्येक सेवक बाबाच्या तत्वशब्द नियमाने चालायला पाहिजे, बाबाच्या विचारधारेने वागायला पाहिजे. तुम्ही चाला, मी सुद्धा चालेल. एवढंच बोलून आपल्या शब्दाला इथे विराम देतो. सर्वांना एक साथ नमस्कार, नमस्कार, नमस्कार.